आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. आज दक्षच्या कट्ट्यावर तरुण तडफदार आमचे मित्र वार्ताहर विशालजी चव्हाण आपल्याबरोबर आहेत. खरं तर त्यांची लेखणी खूप तीव्रपणे काम करते, याचं प्रत्यय अनेक तरुणांना, अनेक नागरिकांना आणि त्यांच्या वाचक वर्गाला आलेला आहे. खरं तर आज आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. तो सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय हा ठरलेला सिस्पे आणि इन्फिनिटी beacon हा कालच त्यांनी त्यांच्या वृत्तपत्रामधून लेखणी केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. विशालजी, आपलं दक्षच्या कट्ट्यावर सहर्ष स्वागत.
सर्वांना नमस्कार.
खरं तर सिस्पे आणि इन्फिनिटी beacon ही जी कंपनी आपल्याकडे आली, परंतु कुठलीही कंपनी जेव्हा येते, गुंतवणूक करण्यासाठी लोकांकडे मागणी करते, त्यासाठी लागतो विश्वास. हा विश्वास त्यांनी कसा संपादन केला, काय वाटतं मला?
बघा आता दत्ताजी, असं आहे की आपली भारतीय संस्कृती आहे की आपली लोक कोणावर पण पटकन विश्वास टाकतात आणि सर्व जे जग चाललंय हे विश्वासावरच चाललेलं आहे. त्यामुळे एखाद्याचा विश्वास संपादन करायचा आणि त्याला फसवायचं हे काय प्रकार आज फार अर्थाने नवीन नाही आहे. परंतु तुम्ही जे प्रश्न उपस्थित केलाय की सिस्पेची गुंतवणूकदारांना त्यांनी विश्वास कसा संपादन केला, तर सिस्पेने काय केलेलं आहे त्या कंपनीने किंवा इन्फिनिटी beacon ही जी कंपनी आहे ते थेट इथं म्हणजे ग्राउंड लेवलवरती आलेले नाहीत. त्यांनी काय केले, एजंट लोक दलालांमार्फत. मग जे दलाल आहेत ते दलाल तुमच्या आमच्यातले सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आहेत, काही व्यापारी आहेत, सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे असे लोक आहेत. मग ह्या लोकांनी काय केलं की समजा त्यांच्या जवळचे जे 10 लोक आहेत त्यांना एक विश्वास दिला की बाबा तुम्ही एवढी एवढी रक्कम गुंतवा, अत्यंत विश्वासार्ह कंपनी आहे, तुम्हाला महिन्याला 10%, सुरुवातीला 10 ते 12% परतावा त्या कंपनीमार्फत देण्याचं आश्वासन होतं आणि तो दिलाही. आणि त्याच्यामुळे काय केलं की त्यांनी सुरुवातीला बऱ्याचशा लोकांना जे शब्द दिला होता परतावा देण्याचा, तर तेवढा परतावाही परत मिळाला. आणि मग बाकीच्या लोकांना तेच भांडवल केलं त्यांनी की बाबा हा बघा यांचे 10 ते 12% पैसे येत आहेत, तुम्हाला गुंतवायला काय अडचण आहे, तुम्ही बँकेत ठेवून तरी त्याचं काय होणार आहे का? मग हे कसं असतं, हाच लोकांनी विश्वास त्याच्यावर टाकला. काही जे एजंट लोक होते त्यांनी असा शब्द दिला की तुमची जी मुद्दल आहे त्या मुद्दलला आम्ही जबाबदारी घेतो, तुमचं जरी भले त्याच्यावर जो परतावा आहे तो नाही मिळाला तरी मुद्दल मात्र आम्ही तुमची कुठे जाऊ देणार नाही. आणि हा खात्रीशीर आणि विश्वासार्ह शब्द गुंतवणूकदारांना मिळाल्यामुळं खऱ्या अर्थाने गुंतवणूकदारांनी एक मोठा विश्वास या सर्व एजंटांवर टाकला आणि त्या एजंटांनी त्याच विश्वासाचा गैरफायदा घेऊन शेकडो कोट्यवधी रुपयांची जी गुंतवणूक आहे ती या कंपनीत केलेली आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी विश्वासाचा गैरफायदा घेतला असं म्हणायला हरकत नाही.
खरं तर आपण पाहतो एखाद्याला जेव्हा गरज लागते, मग शेतकरी असो, नोकर वर्ग असो किंवा व्यापारी असो, त्यांना एखाद्या काही रकमेची जर गरज लागली तर त्यांना सुद्धा शोध घ्यावा लागतो की आपल्याला ही मदत कोण पूर्ण करेल. तर त्या अनुषंगानं ही जी रक्कम आहे खरं तर कोट्यवधीमध्ये आहे, लाखांमध्ये आहे, तर सर्वसामान्यांकडे पैसे आहेत किंवा व्यापारी वर्गाकडे पैसे आहेत किंवा हा माणूस गुंतवणूक करू शकतो, खरं तर हे शोधण्याचं मोठं काम आहे. तर हे कसं घडू शकतं, याने कसं कसं केलं असेल?
कंपनी जरी बाहेरची असली बघा तरी त्याचे जे एजंट लोक आहेत हे एजंटचं नेटवर्क आहे आणि हे संघटित एक गुन्हाच म्हणावा लागेल. जसं आमदारांनी विधानसभेत सांगितलं की मकोका अंतर्गत कारवाई करा, म्हणजे एक संघटित गुन्हेगारीचा भाग आहे. त्यांनी काय केलं, कंपनीने एजंट लोकांना विश्वास दिला आणि त्याच पद्धतीने एजंट लोकांनी आता लोक तुम्ही म्हणले कसे शोधले, तर एक त्याच्यात साधारण गोष्ट अशी आहे की आपण गावात राहतो, आपल्या आजूबाजूला आपल्याला माहिती असतं की कुणाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, कुणाची बेताची आहे, कुणाची जमेची बाजू आहे. तर ह्या जे प्लस मायनस पॉईंट आहेत हे एजंट लोकांना चांगल्या पद्धतीने माहीत होते आणि त्यांनी सुरुवातीला काही लोकांना याकडे आकर्षित केल्यानंतर मग त्या लोकांनी माउथ पब्लिसिटी जी म्हणतो आपण की त्या लोकांनी सांगितलं की अरे ही चांगली कंपनी आहे, माझे पैसे मी एवढे गुंतवलेत आणि त्याच्यामुळं त्या पैशाला काही दगाफटका होत नाही, तुम्ही पण ती रक्कम त्याच्यात गुंतवा. तर अशा पद्धतीने ह्यांना मला असं वाटत नाही की जास्त शोधण्याची गरज लागली. कसं आहे की थोडंसं आमिष दाखवलं की लोक आमिषाला बळी पडतात, तसाच हा प्रकार इथं झालेला आहे आणि लोक आमिषाच्या मागे गेले आणि एक विश्वास, त्या विश्वास जो दिला एजंट लोकांनी त्यावर विश्वास ठेवून एक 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 करत असे हजारो लोक यात जोडले गेले.
खरं तर आता ही गुंतवणूक खूप मोठी आहे. याच्यामध्ये अनेक जेव्हा जे गुंतवणूकदार आहेत संकटामध्ये आले तेव्हा तुमसारखे आमसारखे लोक जेव्हा पोलीस स्टेशनला गेले आणि PI साहेबांकडे त्यांनी मागणी केली, साहेब ह्या तुम्ही लक्ष घाला, त्यावेळेस PI साहेबांनी सांगितले की कुठली तक्रार दाखल नाही आहे, त्यामुळे मी काही करू शकत नाही आहे. आणि आता मात्र एक तक्रार दाखल झालेली आहे, मात्र गुंतवणूक खूप मोठी आहे, तक्रार फक्त एक आहे आणि अजूनही तपासाची काही पेशी आहे, पुढं काही दिसत नाहीये, याबद्दल काय सांगाल?
आता हे बघा, या गोष्टीला दोन बाजू आहेत. एक तर पहिली गोष्ट अशी आहे की आपण ऐकतोय, लोक म्हणतायत सुद्धा खाजगीत आपल्यासारख्यांजवळ येऊन किंवा समाजात की माझे एवढे पैसे आहेत, तेवढे पैसे आहेत, पण तेच लोक आज खऱ्या अर्थाने तक्रार करायला पोलीस स्टेशनला येत नाहीयेत. आणि दुसरी बाजू अशी आहे की जे पोलीस स्टेशनला येत आहेत, माझ्या माहितीप्रमाणे पोलीस स्टेशनला या इन्फिनिटी बिकॉन संदर्भात अनेक तक्रार अर्ज आजपर्यंत प्राप्त झालेले आहेत, परंतु त्या तक्रार अर्जात काय कारवाई केली ही माहिती मात्र समजत नाहीये. आणि त्याच्यात अजून एक मुद्दा असा आहे की खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या कोट्यवधी रुपयांची फसवणूक असताना गुन्हा म्हणजे एक शिक्षक आहेत, ते शिक्षक पुढे आले आणि त्यांनी फिर्याद दिली, बरोबर, परंतु 75 लाखाच्या पुढे जर गुन्हा म्हणजे रक्कम असेल फसवणुकीची तर 75 लाखाच्या पुढच्या रकमेचा गुन्हा हा आपोआप आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला जातो. परंतु मग आता नेमकं पोलिसांनी 73,50,000 एवढ्याच रकमेचा गुन्हा का दाखल केला, किंवा अनेक तक्रार अर्ज फसवणुकीचे आलेले असताना सुद्धा ही जी फसवणुकीची रक्कम आहे ही 75 लाखाच्या पुढे का जात नाही, किंवा 73,50,000 एवढ्याच रकमेवरती हे गुन्ह्याची किंवा फसवणुकीची रक्कम का अडली आहे नेमकं, मग ह्याच्या मागचा गौड बंगाल काय? हा आकडा मुद्दाम वाढवला जात नाहीये का? याची पोलिसांना याची काय नेमकं म्हणजे काय अडचण आहे माहीत नाही की 75 लाखाच्या पुढे गेल्यावर आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा वर्ग होईल याची पोलिसांना थोडीशी काय शंका आहे. नेमकी अडचण पोलिसांची काय ह्याच्यात मला हे काय समजत नाही.
त्याबद्दल आम्हाला जी मिळालेली माहिती अशी आहे की त्यांना काही टोकन मिळालंय अशी थोडी चर्चा आहे, काय सांगाल?
तुम्हाला मिळालेल्या माहिती माझ्या सुद्धा कानावर आलेली आहे आणि काही एजंट लोक आहेत यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर विश्वासाने त्यांनी सुद्धा खाजगीत असं मला सांगितलं. आता मी त्यांचं माफ करा नाव घेऊ शकत नाही, कारण त्यांनी विश्वासाने सांगितलेलं आहे, मी कुणाचा विश्वासघात करू शकत नाही. त्यांनी असं सांगितलंय की या इन्फिनिटी बिकॉनचे जे काही एजंट आहेत ह्या एजंट लोकांनी एकत्रित येऊन, बघा, ह्या एजंट लोकांनी एकत्रित येऊन संबंधित साहेबांना, मी जबाबदारीने बोलतो, संबंधित साहेबांना एका वकिलाच्या मार्फत एक टोकन अमाऊंट पोहोच केलेली आहे. आणि ही टोकन अमाऊंट याच्यासाठी आहे की आमच्यावरती गुन्हा दाखल होऊ देऊ नका किंवा तपासात जरी दाखल झाला तरी आम्हाला सहकार्य करा. त्याच्यामुळे काय झाले दत्ताजी की गोरगरीब लोक जे पोलिसांकडे अपेक्षा लावून बसलेले आहेत की आम्हाला न्याय मिळेल किंवा पोलिसांच्या माध्यमातून आमचे पैसे परत मिळतील, तर हे कुठेतरी त्यांची अपेक्षा भंग होताना या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. कारण खरंच जर अशा पद्धतीने जर टोकन संबंधित साहेबांना पोच झाला असेल तर ही गंभीर बाब आहे, कारण ह्याच्यात खऱ्या अर्थानं गोरगरीब लोकांना आता अपेक्षा आहे फक्त कायद्याकडून आणि पोलिसांकडून.
खरं तर आपल्या तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी आता पावसाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधीमध्ये हा विषय घेतलेला आहे, हा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. मग खरंच याचा फायदा आपल्या तालुक्याला होईल?
अगदी 100% फायदा होईल. कारण काय असतं बघा, विधिमंडळ हे कायदा करणारी संस्था आहे आणि त्या ठिकाणी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला हा नुसता हातच घातला नाही तर रमी सर्कल असेल किंवा बिंगो असेल किंवा हा सिस्पे कंपनीसारखा जो गुन्हा आहे, जो संघटित लोक एकत्रित येऊन गुन्हा करतात, तर याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी त्यांनी विधिमंडळात केलेली आहे. परंतु मला असं जाणवतंय की आमदार जरी या आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्याबाबत अत्यंत गंभीर असले तरी स्थानिक पातळीवरचे पोलीस तपासात मात्र याबाबत कुठेही गंभीर तेवढे असल्याचं दिसत नाहीये. कारण जर तेवढे गंभीर असतील तर आज गुन्हा दाखल होऊन एवढे दिवस झाले तरी पण तपासाची गाडी काहीच केल्या पुढे सरकत नाहीये. नेमकं हे तपासाचं घोडं कुठं अडलंय, काय ह्याच्यात वेगळंच काय त्या टोकनमुळे अडचण येते हे काय समजायला तयार नाही. किंवा जे आरोपी त्यांनी त्यावेळेस यातले जेरबंद केले होते त्याच्या व्यतिरिक्त ना नवीन कुणाचा गुन्हा दाखल झाला आहे ना कुणाला नव्याने अटक झाली आहे. मग कानूनचे लंबे हात जे असतात ते कानून के लंबे हात आता आखूड का झालेत किंवा तिथपर्यंत त्या आरोपींपर्यंत का पोहोचत नाही? आपण तर पाहतोय की श्रीगोंदा तालुक्यात याची व्याप्ती एवढी मोठी आहे आणि त्या व्याप्तीमुळेच बघा विधानसभेत आमदार एखाद्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्या वेळेस एखादा प्रश्न लक्षवेधी म्हणून उपस्थित करतात तो निश्चितच तो काही किरकोळ प्रश्न नसतो. आज राज्याचं विधिमंडळ आहे, राज्यातले सर्व मंत्री आमदार त्या विधिमंडळात काम करतात आणि हा राज्य पातळीवर त्यांनी प्रश्न छेडल्यामुळं ह्याची व्याप्ती फक्त श्रीगोंदा, पारनेर, नगर या 2-3 जिल्ह्यांपुरती नाही किंवा 2-3 तालुक्यांपुरती मर्यादित नाही, एका जिल्ह्यापुरती ही आर्थिक फसवणुकीची व्याप्ती राहिलेली नसून आता तो राज्य पातळीवरचा विषय झालेला आहे. त्यामुळे आता तरी पोलिसांनी ह्याच्यात थोडीशी तपासाला गती देत या गोरगरीब फसवणूक झालेल्या लोकांचे त्यांचे पैसे कसे मिळतील ह्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता ह्याच्यामध्ये गुंतवणूक करणारे जसे मोठे आहेत तसे खूप छोटे पण आहेत, तर मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत नेमकी पैसे मिळण्याची किंवा न न न मिळण्याची किंवा पुढं न येण्याची नेमकी भीती काय आहे?
अत्यंत चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारलात. मी ह्या प्रकरणाचा ज्यावेळेस थोडासा माहिती घेतली, थोडा अभ्यास केला तर त्याच्यात असं जाणून आलं की ज्यात या सिस्पेमध्ये फसवणूक झालेले किंवा गुंतवणूक केलेले अत्यंत प्रतिष्ठित लोक आहेत, ज्यात वकील आहेत, डॉक्टर आहेत, पोलीस आहेत आणि प्रशासकीय सेवेतील काही लोक आहेत. तर त्याच्यामुळे आता काय होतंय बघा, त्यांच्या रकमा काही छोट्या नाहीत, त्यांनी ज्या गुंतवलेल्या रकमा आहेत त्या लाखात आहेत आणि आता त्यांना अशी भीती आहे की प्रतिष्ठेची भीती आहे की आपण जर समोर आलो तक्रार दिली तर आपलं नाव ओपन होईल किंवा हा बाबा हा एवढा मोठा माणूस याच्याकडे एवढी मोठी रक्कम कुठं आली, बरं आता ती रक्कम आली तर ती लिगल की अनलिगल, इथून चर्चा सुरू होतील. आणि ते सत्य आहे की एखादा समजा आपण शासकीय नोकरदार आहे तर त्याचा इन्कम समजा आपण धरूया की 1 लाख रुपये आहे किंवा 2 लाख रुपये आहे एक उदाहरणार्थ, आणि त्यांची जर गुंतवणूकच 10 आणि 15 लाखाच्या घरात असेल किंवा 20 लाखाच्या घरात असेल, मला तर काही आकडे असे कळालेत की ते विश्वास ठेवण्यालायक सुद्धा नाहीत. तर मग एवढ्या मोठ्या रकमा ह्या शासकीय कर्मचारी असतील किंवा हे प्रतिष्ठित लोक असतील यांच्याकडे आली कुठून, हा पण प्रश्न उपस्थित होणार आहे. दुसरी गोष्ट की समाजात आपलं नाव खराब होईल ह्या प्रतिष्ठेपोटी ते लोक पुढे येत नाहीये. राहिला गरीब वर्गाचा विषय, तर खऱ्या अर्थानं खरंच अत्यंत गोरगरीब लोकांचे पैसे यात गुंतलेले आहेत. पण ते गोरगरीब लोकांना कसं असतं बघा, आपल्याकडे म्हण आहे की ज्याचा वशिला त्याचा कुत्रा पण जातो काशीला. पण ह्या गोरगरीब लोकांना, ह्या भोळ्या जनतेला न्याय देण्यासाठी कुणी नाही आणि त्यांना असं वाटतं की आपण बोलावं कुणाला. आणि आपल्या ग्रामीण लोक अजून सुद्धा जे ग्रामीण भागातले गोरगरीब लोक आहेत ते घाबरतात.
तर त्या एजंट लोकांनी काय केले, एकतर हे ज्यांच्याकडे गुंतवणूक केलेले गरीब लोक आहेत, हा गरीब लोक, तर ह्या गरीब लोकांना असं सांगितलं की आमचं काहीच होणार नाही, जरी तुम्ही गुन्हा दाखल केला तरी आम्ही मॅनेज केलेलं आहे सगळं व्यवस्थित, आमचं काय होणार नाही, पण जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, आमच्या विरोधात तक्रार केली तर मात्र तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. मग ह्या पैसे देण्याच्या खोट्या अपेक्षेवर त्यांना झुरवत ठेवलेलं आहे आणि ह्या गोरगरीब लोकांना तीच अपेक्षा आहे की बाबा आपण समजा नाही तक्रार केली तर आपले कमीत कमी मुद्दल तरी भेटेल. ह्या भीतीपोटी हे गोरगरीब लोक सुद्धा पुढे यायला तयार नाही. म्हणजे मोठ्या लोकांचा प्रतिष्ठेचा आणि इन्कम सोर्सचा विषय आला आणि गोरगरीब लोकांचा मात्र की भीतीपोटी आपण जर तक्रार केली आणि तक्रार करून पण हे जर एजंट लोक म्हणत असतील की आमचं काय होणारच नाही किंवा तुम्हाला काय पण एकदा गुन्हा दाखल केला की तुम्ही पैसे सोडून द्या, तर ह्या भीतीपोटी आमचा गोरगरीब वर्ग जो फसवणूक झालेला आहे तरी सुद्धा तो फसवणूक होऊन सुद्धा शांत बसलेला आहे.
मग यामध्ये त्यांचा तोटा होणार नाही का?
यामध्ये 100% त्यांचा तोटा होईल. त्याच्यामुळे कायद्यावरती विश्वास ठेवून जे गोरगरीब लोक असतील, आता बघा हे जवळजवळ 5-6 महिन्यापासून हे चाललेलं आहे की आज पैसे देतो उद्या पैसे देतो. मग ह्या गोरगरीब लोकांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता किंवा कुठल्याही आता खोट्या आश्वासनाला बळी न पडता मला असं वाटतं की कायद्याचा आधार घेतला पाहिजे. आणि कुठलीही गोष्ट जर एकजुटीने केली, एकजुटीने जर सर्व गरीब लोकांनी, फसवणूक झालेल्या लोकांनी या आर्थिक फसवणुकीविरोधात लढा उभारला तर निश्चितच त्यांना यश मिळाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला वाटतो.
आमची काही अशी एक माहिती कानावर येते आहे की काहींनी तक्रार देण्यासाठी आले किंवा तक्रार अर्ज देण्यासाठी आले, त्यावेळेस काही संबंधित अधिकारी आहेत त्यांनी जे एजंट आहेत त्यांना बोलवून त्यांना काही आगाऊ तारखेचे धनादेश नाही का, धनादेश गेल्याची माहिती आहे, याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. मी सुद्धा या प्रकरणाची माहिती घेतली तर त्यावेळेस आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की ज्याची ओळख असेल, ज्याचा कुठेतरी थोडासा ज्याला एखादा वरद हस्ता असेल तर अशा लोकांचं कुठलं पण काम चुटकीसरशी मार्गी लागतं. तर मग हे ज्यांची कामं झालेली आहेत ते असेच आहेत की ज्यांनी पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला येऊन बाबा आम्ही आमके एका एजंट विरोधात आमची अशी अशी तक्रार आहे असं, मग हे गेल्याच्या नंतर काय करण्यात आलं पोलिसांकडून सुद्धा, म्हणजे ही समजलेली माहिती पोलिसांनी सुद्धा संबंधित त्या एजंट लोकांना बोलवलं, जसा अर्ज येईल तसं त्या लोकांना बोलवलं, बाबा ह्याचे एवढे एवढे पैसे आहेत तर तू काय करतो. मग आता ते कायद्याचा धाक म्हणा किंवा भीती म्हणा, तर ही एक चांगली बाजू झाली असं माझ्या दृष्टीने मला वाटतं की चला कुणाचे का व्हायना पैसे मिळत आहेत, पण पैसे मिळाले असंही म्हणता येणार नाही, फक्त चेक देण्यात आलेले आहेत. म्हणजे जे पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज घेऊन लोक आले होते तर तक्रार टाळण्यासाठी किंवा गुन्हा दाखल होण्याचं टाळण्यासाठी संबंधित एजंट लोकांनी त्यांना त्यावेळेस एक पुढच्या तारखेचा धनादेश दिलेला आहे किंवा चेक दिलेला आहे. पण चेक आले म्हणजे पैसे आले असं अजिबात नाही, परंतु चला त्या माध्यमातून काही का होईना म्हणजे कुणाचं ना कुणाचे तरी एक पैसे मिळण्याची वाट थोडीशी मोकळी झाली असं म्हणता येईल. परंतु ह्याच्यात दुसरी बाजू अशी आहे की मग हे जर अशा तडजोडी होणार असतील तर मग कायद्याचा धाक कुणालाच राहणार नाही, मग जो तिथपर्यंत जाईल त्याचेच पैसे मिळतील. आणि जे गोरगरीब लोक आहेत आमचे फसवणूक झालेले खरे शेतकरी वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, ज्यांच्या हातावरचं पोट आहे, ह्या लोकांच्या पैशाचं काय, हाही प्रश्न अनुत्तरित राहतो.
आपले सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांचा या ठिकाणी मेळावा आहे, ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे. खरं तर तो मेळावा हाणून पाडण्यासाठी किंवा ही रक्कम परत आपण द्यायची नाही परंतु लोकांना घाळ ठेवायचं, तर हे एक असं तर षडयंत्र नसेल हे आगाऊ चेक देण्यासंदर्भात?
बरोबर आहे, तुम्ही अत्यंत चांगला प्रश्न या ठिकाणी दत्ताजी विचारलात. खऱ्या अर्थानं काही दिवसांपूर्वी राजेंद्र म्हस्के आबा यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेला आपण होतो, तर तिथं आबांना आपण सर्व पत्रकारांनी प्रश्न केला होता की आबा आता बुडाल्यानंतर तुम्ही हे आंदोलन वगैरे करताय, मग आधी याबाबत आपण आवाज का उठवला नाही? तर त्यावेळेस आबांनी आपल्याला असं उत्तर दिलं होतं की डिसेंबर महिन्यातच मी याबाबत आवाज उठवणार होतो, परंतु ते मी याच्याबद्दल आंदोलन करणार आहे असं कळाल्याच्या नंतर काही एजंट लोक, बघा बरं का, आता परत तिथंच आलं, काही एजंट लोक माझ्या घरी आले आणि माझी समजूत काढली. म्हणजेच आबांवर त्यावेळेस सुद्धा त्या एजंट लोकांनी दबाव निर्माण केला. आणि आता तर आबा या गोरगरीब लोकांच्या फसवणुकीच्या विरोधात ओपनपणे मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणताय ती शंका काही म्हणजे एक खरी ठरण्याची मला पण शक्यता वाटते. कारण बघा, आपल्या विरोधात आंदोलन उभं राहतंय हे कळल्यानंतर ही एजंट लोकांची लॉबी फार मोठी आहे, लॉबी म्हणतो मी, लॉबी मोठी आहे आणि ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीने लोकांना आता या मेळाव्याला येण्यापासून परावृत्त करण्यासाठी किंवा आम्ही तुमचे पैसे परत करतो असं परत एकदा आमिष दाखवण्याचं. बघा, एकदा आमिषाला बळी पडलेली माणसं परत आता आपले पैसे मिळतील या खोट्या अपेक्षेने किंवा आमिषाने किंवा आपण अपेक्षेने म्हणूया किंवा विश्वासाने पुन्हा एकदा या मेळाव्यापासून दूर ठेवण्यासाठी एजंट लोक 100% प्रयत्न करतील, याच्यात काही दुमत नाही.
खरं तर आता अशी फसवणूक आपल्या सगळ्या नागरिकांची एक वेळा नाही अनेक वेळा झालेली आहे. तर भविष्यामध्ये अशी फसवणूक पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
माझं एकच म्हणणं आहे दत्ताजी, शेवटी बघा, विश्वास ही फार अनमोल गोष्ट आहे आणि आपली लोकच अशी आहेत की कुणी तुम्ही आम्ही झालं कुणी झालं तर आपण पटकन एखाद्यावरती विश्वास टाकतो आणि विश्वासाने जग चालतं हे पण खरं आहे. परंतु इथून पुढच्या काळात खऱ्या अर्थानं अनुभवातून माणूस शहाणा होतो असं म्हटलं जातं. तर आता इथून मागचं झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणत इथून पुढे तरी आता असल्या भूलथापांना, कारण ही एक काय सिस्पे ही काय पहिली कंपनी नाही दत्ताजी. आपल्या तालुक्यात किंवा राज्यात तुम्हाला आठवत असेल तसली SBN company होती, ते पल्स होतं, जपान लाईफ होतं, असे साखळी सिस्टीमवर काम करणाऱ्या अनेक कंपन्या आतापर्यंत आल्या. आणि या कंपन्यांचं एकच आहे की एजंट लोक गाठायचे, त्या एजंट लोकांना कुठेतरी फॉरेनची ट्रिप घडवून आणायची, त्यांना जास्त रकमेचं एक कमिशन द्यायचं आणि त्या गुंतवणूकदारांना भुलवण्याचंच काम एजंट लोकांना दिलं जातं. त्याच्यामुळं आपला सख्खा भाऊ जरी असला तरी आता तो जर असं म्हणला की बाबा रे इथं इथं पैसे टाक, तर मी त्यांना विनंती करतो सगळ्या लोकांना की तुमचे पैसे आपल्या बँकेत राहू द्या, दुसरीकडे जिथं गुंतवणूक करायची तिथं गुंतवा, परंतु कृपा करून असं ज्याला आपण पाहिलेलंच नसतं या कंपनीचे जे कोण असतात वरिष्ठ पातळीवर काम करणारे हे आपल्याला कधीच आपल्या समोर येत नाहीत. परंतु तरी देखील आपण आपल्या स्थानिक लोकांच्या विश्वासा म्हणजे ज्या त्यांनी दिलेले आश्वासन आहेत त्याच्यावरती आपण विश्वास टाकतो आणि अशा पद्धतीने आर्थिक फसवणूक केली जाते. तर माझी सर्वांना हात जोडून एवढीच विनंती आहे की कृपा करून आपला विश्वास असा कुणावरही टाकू नका आणि इथून पुढं अशा भूलथापांना कुणाच्याच बळी पडू नका. कारण पैसे घेताना सगळे गोड बोलतात, पण आता द्यायची वेळ आली तर मला या निमित्ताने एकच सांगायचं की आता ह्याच्यात जे एजंट लोक आहेत मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत, त्यांनी मोठ्या प्रॉपर्ट्या खरेदी केलेल्या आहेत SSPच्या कमिशनच्या माध्यमातून, दुबई वाऱ्या केलेल्या आहेत आणि त्यांनी जो विश्वास दिला गुंतवणूकदारांना की आम्ही तुमच्या मुद्दलला कुठंच जाऊ देणार नाही. काही जरी कंपनीने पैसे बुडवले तरी आम्ही तुमची मुद्दल देऊ. मग आता तोच दिलेला शब्द खऱ्या अर्थाने या एजंट लोकांनी पाळणं गरजेचं आहे, पण तसं होताना दिसत नाही. कारण या सिस्पेच्या माध्यमातून किंवा जे गुंतवणूक केलेली गोरगरीब लोकांनी, त्या गुंतवणुकीवर मोठा मलिदा ह्या एजंट लोकांनी कमावलेला आहे. त्या कमावलेल्या मलिद्यातून त्यांनी प्रॉपर्टी घेतलेल्या आहेत. मग आता आज गोरगरीब लोकांचे पैसे देण्याची वेळ आलेली आहे, तर त्यांनी आता काय केलं पाहिजे? त्या प्रॉपर्टी विकून गोरगरीब लोकांचे पैसे दिले पाहिजे. परंतु तसं होताना दिसत नाही. म्हणजेच काय आलं की माणूस आपला स्वफायद्यासाठी गोड बोलतो आणि अंगलट आलं की मग मात्र टाळाटाळ करतो, ही माझी जबाबदारी नाही अशी जबाबदारी झटकतो. म्हणून लोकांनी सुद्धा आपला विश्वास इतका पण स्वस्त करू नका की तो कुणावरही टाकला जावा. कुठल्याही गोष्टीची खात्री करा, त्याची खातरजमा करा आणि अशा आमिषांना आणि भूलथापांना इथून पुढे बळी पडू नका, हीच माझी गोरगरीब जनतेला विनंती राहील.
विशालजी, आपण दक्षच्या कट्ट्यावर आलात आणि खूप आमूलाग्र माहिती आपण या ठिकाणी आम्हाला दिली, याबद्दल दक्ष वतीनं आपलं खूप धन्यवाद.
धन्यवाद दत्ताजी, आणि आपणही चांगल्या विषयाला हात घातला त्याबद्दल आपलं देखील सर्व फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांच्या वतीने मनापासून धन्यवाद.
खरं तर विशालजींनी खूप चांगले शब्द या ठिकाणी आपल्यासाठी एका अर्थाने दिलेले आहेत आणि त्यांची कालची बातमी होती, आवर्जून आपण वाचा. खरं तर यातनं खूप काही शिकायला आपल्याला मिळणार आहे. खरं तर जे गुंतवणूकदार आहेत हे काही लहान आहेत, काही मोठे आहेत, वयाने असतील, आर्थिकदृष्ट्या असतील. यामध्ये अनेक गोष्टी दक्षने पहिली बातमी लावल्यापासून आम्हाला आजतागायत येत आहेत. तर खरं तर बहीण असेल, भाऊ असेल, जे गरीब आहेत त्यांना जे वरिष्ठ जे आर्थिकदृष्ट्या आहे त्यांच्या घरातली मंडळी असते त्यांनी कुठलीही एक रुपयाची मदत केलेली नाही. मात्र ही आपलं सिस्पी असेल किंवा इन्फिनिटी beacon असेल यामध्ये लाखोंची गुंतवणूक केलेली आहे आणि आज ती पाण्यात जाताना दिसते आहे. तेव्हा मात्र आपल्या घरामध्ये एखाद्या विश्वासाला तडा जाताना दिसतो आहे. नक्कीच या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की अशा कंपन्या नक्कीच आपल्याला मोठा परतावा देतीलही, परंतु जो जो मायाचा परतावा आहे तो फक्त घरातूनच मिळणार आहे, तो पैशात मोजून चालणार नाही. खरं तर आज या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी विशालजी भेटले आणि एक चांगला विषय हाताळण्याची संधी दिली, याबद्दल दक्ष वतीनं आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
श्रीरंग साळे Datta Jagtap, Daksh Times 24 लाईव्हसाठी shrigonda, Ahilyanagar.